सगळे एकत्र आले असतील तर आता आपल्याला दोन टीम पाडायच्या आहेत. सो हे आम्ही तुमच्यावरच सोपवतोय, तुम्हाला कोणत्या दोन टीम पाडायच्या आहेत. आपण एकूण 25 जण आहोत, 12-13 अशी दोन टीम पाडू शकता. तुम्हाला तुमच्या टीममध्ये कोण हवंय हे तुम्ही तुमचं चूज करा आणि मला इथे आत्ता दोन टीम लगेच हव्यात. आपल्या टीम मध्ये किती जण झालेत ते मोजा आधी सगळ्यांनी. आपापल्या टीम मधले मेंबर किती आहेत ते मोजा. 14. आणि या टीम मध्ये किती आहेत?
सर घूमे चक्कर खाए, दिल दिल से टक्कर खाए, अरे मैं खोया के तू खो गया.
आपले टीम मेंबर काउंट करा, आपल्याला बरोबरीची टीम करायची आहे.
सर घूमे चक्कर खाए, दिल दिल से टक्कर खाए, अरे मैं खोया के तू खो गया.
ही ए टीम आहे, आशिष दादाची ए टीम आहे आणि इथे ऐश्वर्या शिवानीची बी टीम आहे. सो थोडं जरा इथून एक आपला कॅमेरा, मास्टर कॅमेरासाठी थोडं जरा मागे व्हा. ही टीम पण थोडी इकडे क्रॉस. Yes, okay. आता आपला पहिला गेम आहे, त्या गेमचं नाव आहे रिंगा रिंगा गेम. सो हा गेम असा आहे की ती जी रिंग दिसते तुम्हाला, हुला हुप रिंग, ती रिंग नाही नाही ते काय करायचंय ते. ओके, let's guess की तुम्हाला काय वाटतं ती रिंग घेऊन काय करायचंय?
ती रिंग घेऊन मला असं वाटतं फिरवायची असते.
घेऊन रो मधनं अशी सगळ्यांच्या कमरेतनं आणि असं एक एक पास करायची.
ओके, या टीम मधनं कोणी कोणाला गेस करायचं?
हा, मलाही तसंच वाटतंय.
ओके.
I tell you the game. ती रिंग थांबेल त्यांना तुम्ही काहीतरी टास्क देणार.
ओके, तुमचे गेसेस झालेले आहेत, बट आता <laughs> मी सांगते की तुम्हाला नेमकं काय करायचंय. एक मिनिट, तुम्ही सगळ्यांनी हात पकडून उभे राहायचे आधी बाजूला.
सड़क सर पटके रे, ये बार बार ही तुझ पे अटके रे बेलिया.
अब अकल अकेली भटके रे, दिल सड़क सड़क सर पटके.
जास्त लांब जाऊ नका, तुम्हाला रिंग पास ऑन करायला त्रास होईल. ऐसा नाही करणार आहे. नाही नाही, असं नाही चालणार आहे. ओके, हात न सोडता तुम्हाला ही रिंग आता पास ऑन करायची शेवटच्या व्यक्तीपर्यंत. हो, हात कुठलाही हात या रिंगला लावायचा नाहीये. मी जो पहिला असेल गाईज, मी जो पहिला असेल त्याच्या गळ्यात मी ही रिंग टाकेन. शेवटपर्यंत जो शेवटच्या स्पर्धकापर्यंत जी ही रिंग पहिले जाईल, कुठलाही दोन्ही हातपैकी हात न सोडता ही रिंग तुम्हाला पास ऑन करायची. ओके, पूर्ण असे टाकून त्यातनं बाहेर येऊन ती दुसऱ्याकडे गेली पाहिजे. <laughs> दुसऱ्या पायाने तुम्ही उचलू शकता, एकमेकांच्या पायाने, हाताच्या साह्याने, डोक्याच्या साह्याने.
एक मिनिट, एक मिनिट, तू एकदा करून दाखव आम्हाला.
ओके ओके, बरं.
एक स्नेहल, खाली हे दोघींनी करून दाखवायचं.
सी, मी इथून करून दाखवते ना.
तुम्ही दोघी करा तर आम्हाला अंदाज येईल ना.
सी, हे पहिल्या ह्याच्यात घाल, त्या हाताने पहिले एक घाल. नाही रे, थांब जरा. हा, या हातात. Okay, got it?
Very nice, very nice. ह्यांना क्रिएटिव्हिटी मध्ये ठेवा. Shantanu, next time non fiction.
Yes, thank you. So सगळ्या गोष्टी बघूनच आम्ही हा गेम डिसाईड केलेला आहे आणि सगळ्यात शेवटच्या स्पर्धकाकडे जी ही रिंग जाईल ती टीम जिंकणार आहे आणि त्या टीमला गिफ्ट हॅम्पर आहे. सो प्लीज तुम्ही जिंकायचा प्रयत्न करा. जी टीम जिंकणार त्याला एक छान गिफ्ट हॅम्पर मिळणार आहे. 1 2 3 स्टार्ट. या टीम कडे लक्ष ठेव स्नेहल, या टीम कडे लक्ष ठेवते. Come on
Rayalaseema రోషాలు చూసే వాషింగ్టన్ వదిలేసాను.
come on team B.
కళ్ళు విప్పి చూసారంట, ఇది కళ్ళ అని చూసేవారు ఎక్కడా? మన పేరు
Okay, team A जिंकलेली आहे. या राऊंडची विनर टीम आहे टीम ए जिंकलेली आहे. ओके, आता टीम ए जिंकली आहे. सो रिंगा रिंगा हे आपलं गेमचं नाव होतं. या गेमची विनर टीम ए आहे. सो एक चिअर अप साठी एक छोटासा डान्स होऊन जाऊ दे प्लीज.
लगेच दुसरा स्टार्ट. ओके, एक मिनिट, एक मिनिट. काय झालंय मला जरा सांगा. काय म्हणणं आहे ऐश्वर्या तुझं?
ऐश्वर्या भांडते.
टीम मध्ये साडीवाले पण आहेत यार, असं नाही चालणार.
आमच्याकडे पण आहेत. आता हरलो म्हणून असं नाही करायचं ऐश्वर्या. बी टीमचा हा प्रॉब्लेमच असतो रे. बी टीमचा हा प्रॉब्लेमच असतो.
Okay okay guys,
आणि सेकंड राऊंड जिंकलेली आहे.
okay okay.